नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर इथे पाहू शकता मी लिंब घेतलेले आहेत. आता उन्हाळा चालू झालेला आहे, एप्रिल मे, आता हे तर खूप उन्हाळ्याचे दिवस असतात. तर आपल्याकडे लिंब अवेलेबल असतात नसतात, तर आपल्याला त्यासाठी एक पावडर स्वरूपात आपल्याला या लिंबाच्या रसापासून एक असं याची पावडर बनवायची. तर कशी बनवायची ते मी तुम्हाला आता पुढे दाखवते. तर नक्की तुम्ही शेअर करा, कमेंट करा माझ्या या व्हिडिओला पाहून. तर आता आपण सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपण काय करायचं आहे आपल्याला, तर हे लिंब आहेत ना सगळे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. पूर्ण मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत लिंब. तर आपल्याला पूर्णपणे सगळे कट करून घ्यायचे आहेत लिंब. त्यासाठी लाकडाचा वापर करायचा जेणेकरून आपले डाग पडले नाहीत पाहिजे. ऐन उन्हाळ्यात आपल्याकडे लिंब असतात नसतात, तर आपल्याला तेवढ्यासाठी आपल्याला त्या लिंबापासून असं छानशी पावडर बनवणार आहे. कशी बनवायची आता ते दाखवते तुम्हाला. आत्ता जरा स्वस्त असतात, अगदी ऐन उन्हाळ्यात मग 5 रुपयाला एक असं लिंबू पडतं आणि ऐन वेळेला आपलं पटकन आपलं रेडीमेड आपलं घरातल्या घरात अशा पद्धतीने आपण सगळं लिंब कट करून घेऊयात. आता इथे आपली जेवढी माझ्याकडे होती तेवढी मी लिंबांचं कट करून घेतलेले आहे. आता आपल्याला याला रस काढून घ्यायचा. इथे मी एक वाटी घेतलेली आहे. तर आपण आता रस काढून घेऊयात. पूर्ण लिंबांचा आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. इथे बघू शकता आपला एक वाटी असा रस झालेला आहे. तर आता आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. इथे मी ताट घेतलेलं आहे, पसरट ताट. आता यात आपल्याला हा रस ओतून घ्यायचा आहे लिंबाचा पूर्ण. आता हे एक वाटीला कमी आहे, तर आपल्याला यात 2 वाटी साखर घालायची आहे. अगदी बसेल एवढं आपण साखर घालायची आपल्याला. अगदी 3 वाट्याही घालू शकतो आपण.
आता याला फक्त असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला, एकजीव करायचं. सलग 6 दिवस आपल्याला घरामध्येच याला सुकून द्यायचं. उन्हात कुठल्याही प्रकारचं अजिबात ठेवायचं नाही याला, कारण मग उन्हात ठेवल्यामुळे त्याची जरा प्रक्रिया वेगळ्या प्रकारचीच होऊन बसते, म्हणून आपल्याला उन्हाचा अजिबात ह्याच वापर म्हणजे उन्हात कसल्याच प्रकारचं ह्याला ठेवायचं नाही आपल्याला. तर अशा पद्धतीने तुम्ही पूर्ण असं हे करून घ्या. आणि अधेमध्ये आपण ज्यावेळेस आता हे सकाळी जर आपण हे असं तयार केलं मिश्रण तर आपल्याला संध्याकाळी मग अधूनमधून अशा पद्धतीनं हलवत राहायचं आहे. एका वाटीला एक रस कमी आहे थोडासा, तर मी 2 वाट्या साखर घेतलेली आहे. ते जेवढं बसेल अगदी अजून 1 वाटी आपण घालूही शकतो. फक्त 6 दिवस याला प्रोसेस असे करायचे, पूर्णतः असं हलवत राहायचं आहे आपल्याला सकाळ संध्याकाळ आपल्याला. कारण आहे ना काय होणार आहे, मग ते हलवलं नाही तर हे असंच आहे असंच हे राहणार आहे आपलं, अगदी हलवलं जाणार नाही. त्याच्यामुळं मध्ये आधीमध्ये त्याला आपण हलवत राहायचे, अगदी 6 दिवस सलग करायचे आपल्याला. अशा पद्धतीने तुम्ही हे मोठं ताट आहे माझं, जर आपल्याला कमी छोटीशी ताट असेल तर आपल्याला दोन ताटांचा वापर करायचा आहे. एक महत्त्वाची टीप आहे, संध्याकाळी ज्यावेळेस तुम्ही झोपण्याच्या वेळेस याला कव्हर करून अगदी फडक्याने असं एक सुती कापड घेऊन असं पॅक करून ठेवायचं, जेणेकरून त्यात काही गेलं नाही पाहिजे किंवा झाकून असं व्यवस्थित ठेवायचं. आणि एक महत्त्वाची टीप आहे की लिंबू रस काढताना अगदी खाली आपण कापड अंथरायचे, त्याच्यावर वाटी ठेवायचे, कारण जेणेकरून जे डाग पडतात लिंबाचे ॲसिड असल्यामुळे काय होतं ते आपला किचन ओटा वगैरे खराब होण्याची शक्यता असते, फरशी खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे तेवढी एक महत्त्वाची काळजी घ्या, जेणेकरून डाग पडणार नाहीत आपल्या किचन ओट्याला किंवा फरशीला. तर त्याच्याखाली एक कापड पसरा वाटलं तर, आणि त्याच्यानंतर त्याच्यावर पेपर ठेवून जरी तुम्ही केलं तरी चालेल. फक्त रस ज्यावेळेस खाली पडून देऊ नका अजिबात कसलाच लिंबाचा रस, त्याच्यामुळे काय डाग पडतात. बघू शकता अशा प्रकारे आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. असं आता हे मी असंच ठेवणार आहे जरा वेळासाठी, थोड्या वेळासाठी, नंतर झोपताना याला मी झाकून ठेवणार आहे कव्हर करून. इथे बघू शकता अशा पद्धतीने कोरडं ठणठणीत झालेलं आहे आपलं. तर आपल्याला असं सतत हलवत राहायचं, पूर्णपणे साखर यात विरघळली गेली. आज तिसरा दिवस आहे, तर तिसऱ्या दिवसात बघा असं अशा पद्धतीने झालेले आहे. पूर्णपणे सगळीकडून आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि पुन्हा पसरून घ्यायचं आहे आपल्याला हे.
अशा पद्धतीने पसरून घ्यायचे आहे आपल्याला. आपण 2 वाट्या साखर घेतली होती, परत मी 1 वाटी मिक्स केली याच्यात, त्याच्यामुळे हे असं बघू शकता अशा पद्धतीने झालेलं आहे. तर याला अजून 2 दिवसासाठी असंच आपण ठेवायचं. बघू शकता हे आपलं पूर्णपणे कोरडं झालेलं आहे, अशी साखर झालेली आहे, पूर्ण गोळ्या तयार झालेल्या आहेत. आता आपल्याला याला मिक्सरवरून काढायचे आहे. ज्यावेळेस आपल्याकडे लिंबू वगैरे नसेल तर आपल्याला ह्याचा वापर करायचा आहे सरबतासाठी. आता हे मिक्सरवरून फिरवून घेणार आहे मी. थोडं थोडं करून आपल्याला फिरवून घ्यायचं सगळं. बघू शकता अशा पद्धतीने आपली पावडर तयार झाली आहे. कशी एकदम फक्त उन्हात वाळवायचे नाही आपल्याला, हे सावलीतच वाळवून घ्यायचे आणि सतत हलवत राहायचं. त्याच्यामुळं असं बघा, तर अशा प्रकारे मी सगळी आता पावडर तयार करून घेते. बघू शकता एवढ्या प्रमाणात आपल्याला तयार झालेलं आहे. 1 वाटी रस, लिंबू रस आणि 3 वाट्या साखर मी घेतलेली आहे. एवढ्यापासून एवढं झालेलं आहे. तर आपल्याला स्टोअर करून ठेवायचं एका छानशा काचेच्या भरणीत आहे ना स्टोअर करून ठेवायचे, जेणेकरून आपल्याला 1-2 महिने सहज आपल्याला जाईल. आणि आयत्या वेळेस आपल्याला फक्त पावडर मिक्स करायची ही, आणि आपण पाणी थंडगार पाणी घेऊन आपल्याला लागेल एवढं आपण ट्राय करायचं की कसं लागतंय नाही का आपल्याला, आंबट गोड असा चवीनुसार साखर वगैरे लागली तर साखर टाकून घ्यायची. तर एवढं असं प्रमाणात तयार झालेलं आहे आपल्याला. आता आपण याला स्टोअर करून ठेवूयात आता काचेच्या भरणीत छानसं. तयार आहे आपलं लिंबू सरबत प्रीमिक्स. तर असं पटकन झटपट होणारं, अगदी 2 सेकंदातच आपलं सरबत ऐन वेळेला सरबत तयार करायचं म्हटलं तर हे प्रीमिक्स उपयोगी पडतं. तर फक्त प्रोसेस असतात की 5-6 दिवस आपल्याला सावलीमध्ये वाळवायचे. तर अगदी तुम्ही हे करून बघा, नक्की ट्राय करा आणि नक्की मला कमेंट्स करून सांगा. आता उन्हाळा आलेला आहे तर उन्हाळ्यात ही तयारी नक्की करून ठेवा. ऐन वेळेस पाहुणे आले की आपल्याकडे लिंबू वगैरे नसतं तर समजा संपले आपले लिंबू आणि नाही आहे आपल्याकडं, तर हे प्रीमिक्स तुमच्याकडं खूप महत्त्वाचं आहे. आणि अगदी कुठलीही त्यात आपण ॲड केलेलं नाही, फक्त आपण साखर आणि लिंबू रसाचा वापर केलेला आहे. तर नक्की मला कमेंट करून सांगा, नक्की ट्राय करा. तर पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.